नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. जर तुम्ही रामाचे किंवा हनुमानाचे भक्त असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. आपण हनुमान चालीसाबद्दल माहिती पाहणार आहोत. ती कोठे लिहिली गेली आहे, हनुमान चालीसाचे महत्त्व काय आहे. हनुमान चालीसाचे महत्त्व तर तुम्हाला सगळ्यांना थोडक्यात माहिती असेलच, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तसेच हनुमान चालीसा ती कधी पठण केले पाहिजेत याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. हनुमान चालीसा ही हिंदू धर्मातील एक अतिशय लोकप्रिय आणि पवित्र काव्यरचना आहे, जी भगवान हनुमानाला समर्पित आहे. ही रचना गोस्वामी तुलसीदास यांनी लिहिली असून ती हिंदीत आहे. हनुमान चालीसाचा अर्थ 40 स्तोत्रांची स्तुती असा मिळून होतो. चला, हनुमान चालीसा कोठे लिहिली गेली आहे आणि तिच्या रचनेविषयी सविस्तर माहिती आता आपण पाहूया. हनुमान चालीसाची रचना कोठे केली गेली आहे ही गोष्ट खूप कमी जणांना माहिती असते. ते सर्व जाणून घेण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हनुमान चालीसा लिहिण्याचे स्थान वाराणसी म्हणजेच काशी मानले जाते. काशी हे एक मोठे प्रसिद्ध देवस्थान आहे, हे तर तुम्हाला माहिती असेलच. गोस्वामी तुलसीदास हे वाराणसीत राहत होते आणि त्यांनी आपला बराचसा काळ काशीतील अस्थि घाटाजवळ घालवला. वाराणसी ही हिंदू धर्मातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे आणि आध्यात्मिक साधनेसाठी प्रसिद्ध आहे. असे मानले जाते की याच पवित्र भूमीत हनुमान चालीसाची रचना झाली आहे. गोस्वामी तुलसीदास यांनी रामचरित मानस या महाकाव्याची रचना केली होती, जी भगवान रामाच्या जीवनावर आधारित आहे. तुलसीदास हे श्रीरामाचे महान भक्त होते आणि त्यांचे हनुमानावरीलही प्रेम अतिशय गहिरे होते. असे म्हणतात की रामचरित मानसच्या रचनेदरम्यान त्यांनी हनुमान चालीसा लिहिण्याची प्रेरणा घेतली. हनुमान चालीसा लिहिण्याचा उद्देश भक्तांना परमेश्वराच्या सेवेत प्रेरित करणे हा होता. तुलसीदास यांनी या स्तोत्राद्वारे भक्तांच्या मनात श्रद्धा निर्माण करून हनुमानाच्या उपासनेचा मार्ग सुकर केला होता.
हनुमान चालीसाच्या रचनेची कथा काही प्रमाणात आध्यात्मिक आणि भक्तिमय आहे. गोस्वामी तुलसीदास हे वाराणसीच्या संकटमोचक मंदिरात नेहमी हनुमानाच्या उपासनेत तल्लीन राहत असत. असे मानले जाते की एकदा भगवान रामाचे स्मरण करताना तुलसीदासांना हनुमानाने दर्शन दिले आणि त्यांना आपल्या भक्तासाठी आशीर्वाद दिला. त्या क्षणी तुलसीदास यांना हनुमानाच्या अद्वितीय शक्तीचे महत्त्व आणि भक्तांसाठी त्यांचा आधार कसा आहे हे जाणवले. हनुमानाच्या अद्वितीय गुणांचे वर्णन करून भक्तांना प्रेरित करण्यासाठी त्यांनी हनुमान चालीसाची रचना केली. आता आपण हनुमान चालीसाचे स्वरूप याबद्दल माहिती पाहूया. हनुमान चालीसाचे स्वरूप. तर हनुमान चालीसा ही 40 चोपायांपासून बनलेली आहे, ज्यामध्ये हनुमानाच्या गुणांचे वर्णन केले आहे. चोपाया व्यतिरिक्त सुरुवातीस दोन दोहे म्हणजेच मंगळाचरण आणि शेवटी एक दोहा शुभेच्छा आहे. या रचनेत भगवान हनुमानाच्या शक्ती, त्यांचे श्रीरामावरील प्रेम, त्यांचे साहस आणि भक्तीचे महत्त्व व्यक्त केले आहे. हनुमान चालीसाची भाषा सगळ्यांना समजण्यासारखीच आहे. हनुमान चालीसाची भाषा साधी आणि सुबोध आहे, ज्यामुळे ती कोणत्याही वयोगटातील लोकांना सहज समजते. ती केवळ आध्यात्मिक ग्रंथच नाही, तर ती मानसिक समाधान, भय नाश आणि भक्तांना प्रेरणा देणारे स्रोत आहे. आता आपण हनुमान चालीसाचे किती मोठे महत्त्व आहे याबद्दल माहिती पाहूया. हनुमान चालीसाचे महत्त्व. हनुमान चालीसा हे केवळ स्रोत नाही, तर ते एक आध्यात्मिक साधन आहे, जे भक्तांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. हिंदू धर्मात असे मानले जाते की हनुमान चालीसाचे पठण केल्याने भीतीचा नाश होतो. हनुमान चालीसा वाचल्याने मनातील भीती आणि अडचणी दूर होतात. रोगमुक्ती मिळते. भक्तांचा विश्वास आहे की हनुमान चालीसाचे पठण केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. आध्यात्मिक प्रगती होते. भक्तांच्या मनात श्रद्धा आणि भक्ती निर्माण होते. संकटातून मुक्ती मिळते. भगवान हनुमान संकटमोचक म्हणजेच संकट दूर करणारे मानले जातात. त्यामुळे हनुमान चालीसा संकटावर मात करण्यासाठी सहाय्य करते. वाराणसी आणि हनुमान चालीसा. वाराणसी ही हिंदू धर्मातील प्राचीन नगरी आहे, जी अनेक संत, महात्मे आणि भक्तांची तपोभूमी राहिली आहे. गोस्वामी तुलसीदास यांची कर्मभूमी असलेल्या या नगरीत त्यांनी हनुमान चालीसासह अनेक भक्तिगीतांची रचना केली. आजही वाराणसीच्या अनेक मंदिरामध्ये हनुमान चालीसाचे नियमित पठण होत राहते.
हनुमान चालीसाचा जागतिक प्रभाव. हनुमान चालीसा आज जगभर प्रसिद्ध आहे. भारतातीलच नव्हे तर जगभरातील हिंदू लोक हनुमान चालीसाचे पठण करतात. हनुमान चालीसा विविध भाषांमध्ये अनुवादित झाली आहे, जसे की इंग्रजी, तमिळ, तेलुगू, बंगाली, गुजराती, मराठी इत्यादी. हनुमान चालीसा केवळ भक्तींचे स्रोत नाही तर ती भारतीय संस्कृती आणि तत्त्वज्ञानाचा महत्त्वपूर्ण भाग आहे. ती केवळ धर्मापुरती मर्यादित राहिली नसून तिचा उपयोग ध्यान, योग आणि मानसिक तणाव कमी करण्यासाठी देखील केला जातो. तुम्ही रोज एकदा तरी हनुमान चालीसाचे पठण केले पाहिजेत, ज्यामुळे आपल्याला मानसिक समाधानासोबतच आत्मिक सुखसुद्धा मिळून जाईल. एकदा तुम्ही पठण करायला सुरुवात तरी करा, त्यानंतर तुम्हाला आपोआप समजून जाईल की त्याचे फायदे काय आहेत. हनुमान चालीसा पठण केल्यानंतर आपल्यामध्ये वेगळीच अशी पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला पाहायला मिळेल. जमत असेल तर तुम्ही तुमच्या आसपासच्या हनुमान मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हनुमान चालीसाचे पठण अवश्य केले पाहिजे. हनुमान चालीसा ही गोस्वामी तुलसीदासांची एक अमूल्य रचना आहे, जी वाराणसीत लिहिली गेली. तिच्या माध्यमातून भगवान हनुमानाच्या भक्तीत अटळ श्रद्धा निर्माण होते. ही रचना केवळ भक्तांसाठीच प्रेरणादायक नाही, तर ती मानसिक शांती आणि संकटावर मात करण्यासाठीही मार्गदर्शक ठरते. हनुमान चालीसा आजही भक्तांसाठी श्रद्धा, भक्ती आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. या व्हिडिओमधील संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर काही उपयुक्त अशी वाटली असेल तर अशाच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.